फुल साइज पेंट आणणार बाटिक मध्ये.
अच्छा, घेर तुम्ही बघू शकता, मोठाच्या मोठा असा घेर येणार आहे आणि नेकला असं वर्क सुद्धा आहे.
हँड.
पॅटर्न मध्ये तुम्हाला असं फेस्टिव्ह सीझन साठी असे dresses हवे असतील तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. पॅटर्न आहे बघू शकतात बाटिक मध्ये, मस्त प्रिंट, छान छान असे कलर्स ह्याच्यामध्ये आहेत अवेलेबल, बघू शकतात. सुंदर सुंदर असे प्रिंट्स आहेत.
ये कांथा वर्क में आएगा, कॉटन है और अस्तर के साथ आएगा, लाइनिंग.
अच्छा, काच प्रिंट मध्ये आहे आणि असं नेकला असं वर्क येणार आहे.
फुल साइज.
म्हणजे श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑफिस वेअर, डेली वेअर आणि गणपती आता येणार आहे तर फेस्टिवलच्या हिशोबाने थोडंसं कलेक्शन पाहणार आहोत. खूप छान असा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन सांगते. दादर ईस्टला स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर कैलास लस्सी आहे. कैलास लस्सीकडून राईट हँड साईडला हा रस्ता गेलेला आहे, दादासाहेब फाळके रोड आहे. ह्या रोडला थोडंसं पुढे चालत आल्यानंतर लेफ्ट हँड साईडला दिशा सारीज आहे. त्याच्या अपोजिट साईडला Hind Rajasthan Bldgचा हा गेट आहे. ह्या गेटमधून एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर स्ट्रेट आपल्याला चालत यायचं आहे. थोडंसं पुढे चालत आल्यानंतर लेफ्ट हँड साईडला Shree Mateshwari Textile हे शॉप आहे.
नमस्कार, स्वागत है आपको Shree Mateshwari Textile में. आज इस नए वीडियो में आज आपको डेली यूज, पार्टी वेयर, गणपति के हिसाब से के लिए बहुत सारे पैटर्न है, तो वीडियो में बने रहे और पूरा देखे वीडियो. ये देखिए, ये प्योर कॉटन कपड़ा आएगा, 100% कलर वलर का फुल गारंटी रहेगा इसमें.
अच्छा.
ये पेंट आएगा.
अच्छा, साईज XL आहे ना?
हाँ,
एल साईज मध्ये आहे आणि पॅन्ट बघू शकतात. पॅन्टला इलेस्टिक आणि नाडा दोन्ही येणार आहे.
दोन्ही साइड पॉकेट आणणार और कलर क्वालिटी फुल गारंटी.
अच्छा, प्राइस?
Price only 600. हा पैटर्न में कलर मिलेल.
अच्छा, ऑफिस वेअर, डेली वेअरसाठी घालण्यासाठी कम्फर्टेबल असं मटेरियल असणार आहे. छान आहे, प्युअर कॉटनमध्ये आहे.
ये देखो, प्योर कॉटन कपड़ा आएगा. कलर बहुत सारे इसमें आप
सायझेस एल पासून
एम से 3XL.
Medium पासून 3XL आणि प्राइस तेवढीच राहील,
हाँ हाँ, प्राइस 600.
600 रुपये.
हाँ,
ओके, मस्तच आहे. वेगवेगळ्या प्रिंट्स तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतील, बघू शकतात. सुंदर सुंदर असे प्रिंट्स आहेत आणि कॉन्ट्रास्टमध्ये असं बॉटम येईल आणि हा दुपट्टा आहे.
प्योर कॉटन कपड़ा और कलर क्वालिटी का फुल गारंटी रहेगा.
अच्छा, कलर वगैरे जाणार नाही ना?
हाँ, कलर वगैरह नहीं जाना, प्योर कॉटन, 100% कॉटन.
अच्छा.
ये देखिए, ये जयपुरी कॉटन आएगा.
अच्छा, जयपुरी कॉटनमध्ये.
हाँ, 100% जयपुरी कॉटन आएगा.
वी नेक येणार आहे. वी नेक आहे ना?
हाँ, वी नेक मध्ये और प्योर पेंट आएगा प्योर कॉटन पर और फुल साइज मल दुपट्टा आएगा.
अच्छा, तुम्हाला दुपट्टा येईल. सायझेस काय ह्याच्यामध्ये?
साइजेस एल से लेके 3XL तक.
अच्छा, आणि प्राइस?
प्राइस 700.
700 रुपये. ओके.
जो जयपुरी कॉटन है,
एकदम छान मटेरियल आहे. Pure cotton, pure Jaipuri cotton material येणार आहे आणि मस्त मस्त प्रिंट्स ह्याच्यामध्ये मिळतील तुम्हाला, बघू शकतात.
100% कॉटन आएगा, कलर वगैरह नहीं जाणार हा कपडाची.
ओके.
और हा कपडामध्ये गरमी नाही होणार.
अच्छा.
प्योर जयपुरी कॉटन है.
आणि ऑफिस वेअर, डेली वेअरसाठी घालण्यासाठी किंवा कोणाला गिफ्टिंग वगैरे आपल्याला द्यायचं असेल तरी हे ड्रेस देऊ शकतात. पण चांगलं मटेरियल आहे.
फुल साइज पॅन्ट राहणार,
अच्छा.
नाडी, साइड पॉकेट
अच्छा, साईडला पॉकेट सुद्धा येईल.
और फुल साइज मल दुपट्टा आएगा.
दुपट्टा ची लेंथ किती आहे?
ये अढ़ाई मीटर आएगा.
अच्छा. दुपट्ट्याची लेंथ बघू शकता.
फुल साइज.
फुल साईज असं दुपट्टा येईल. 2.5 मीटर आहे ना?
हाँ, 2.5 मीटर.
2.5 मीटरचा असा फुल साईज मध्ये दुपट्टा येईल 700 रुपयाच्या रेंजमध्ये.
कलर मिलेगा, कलर बहुत सारा है, आप विजिट करिए शॉप पे. कलर बहुत सारे हैं हा पैटर्न मध्ये.
ह्याच्यामध्ये कलर्स भरपूर सारे आहेत आणि प्रिंट सुद्धा सुंदर सुंदर आहेत, बघू शकतात. अशी वरती पट्टी सुद्धा येईल गळ्याला. असे वेगळे तुम्हाला हवे असतील तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. छान आहे.
ये देखिए, ये कांथा वर्क में आएगा.
अच्छा, कांथा वर्क मध्ये.
कांथा वर्क मध्ये प्योर कॉटन है और अस्तर के साथ आएगा, लाइनिंग
अच्छा, कांथा वर्क मध्ये हा ड्रेस आहे, बघू शकतात. आणि त्याला असं अस्तर सुद्धा आहे मध्ये.
और फुल साइज पेंट आएगा.
फुल साइज पैंट आएगा
ओके.
और फुल साइज दुपट्टा, मल दुपट्टा, 100% कॉटन कपड़ा।
साईज ह्याच्यामध्ये
साइज एल से लेके 3XL।
L पासून 3XL आणि प्राइस
प्राइस 700।
700 रुपये. ओके.
कलर मिळेल हा पॅटर्न मध्ये.
अच्छा, काथा वर्कमध्ये बघू शकतात, वेगवेगळे कलर्स तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतील.
कलर मिळेल हा पॅटर्न मध्ये.
700 रुपयाच्या रेंजमध्ये आणि मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत.
डबल एक्सेल. शॉपला विजिट करा,
अच्छा,
कलर बहुत सारे इसमें मिल जाएगा
मस्त आहेत, बघू शकतात, मस्त.
और कलर क्वालिटी की फुल गारंटी है और 100% मल कॉटन आएगा.
ओके, वाव, सुंदर आहेत, बघू शकतात, मस्तच आहेत 700 रुपयाच्या रेंजमध्ये.
ये प्योर कॉटन आएगा अजरक प्रिंट मध्ये.
अच्छा, अजरक प्रिंटमध्ये
हाँ, अजरक प्रिंट देखो,
छान आहे, अजरक प्रिंटमध्ये आहे आणि असं नेकला असं हे येणार आहे, वर्क येणार आहे, बघू शकतात.
फुल साइज. ये देखिए फुल साइज दुपट्टा आएगा, मल दुपट्टा
सुंदर असा ड्रेस आहे. अच्छा,
और हा पैंट आना,
ओके.
प्योर कॉटन कपड़ा है और कलर क्वालिटी की फुल गारंटी है. हा पॅटर्न मध्ये कलर मिळेल.
आणि size?
Size L to 3XL, L पासून 3XL.
प्राइस?
Price 750 only,
अच्छा, 750 मध्ये आहे.
750 price only. ये देखो
मस्त प्रिंट आहे त्याच्यात, बघू शकतात, छान आहे,
प्योर कॉटन कपड़ा है. विजिट करा शॉपला तो कलर मिळेल हा पॅटर्न मध्ये.
मस्तच कलर आहेत, बघू शकतात. कलर्स प्रिंट छान छान आहे त्याच्यामध्ये, पाहू शकतात तुम्ही. 750च्या रेंजमध्ये आहे.
पैंट आणणार और हा दुपट्टा.
अच्छा, असे पॅचवर्कचे ड्रेस येतील हे, नेकला असं पॅचवर्क येणार आहे. वाव, सुंदर प्रिंट आहेत, बघू शकतात, मस्तच प्रिंट आहेत.
आप विजिट करिए शॉप पे, कलर बहुत सारे ये पैटर्न में कलर मिल जाएगा. हर पैटर्न में आपको कलर मिलेगा.
अच्छा,
वीडियो में हम सब कलर नहीं बता रहे, खाली सैंपल बता रहे.
ओके.
ये देखो, ये प्योर कॉटन आएगा 100%, बाटिक प्रिंट आएगा, वी गला आएगा, Pure cotton batik print.
अच्छा, okay. मस्तच आहे प्रिंट, बघू शकतात, छान आहे.
हा दे, हा दुपट्टा आणणार फुल साइज.
कपडा क्वालिटी मस्त असणार आहे.
और फुल साइज पॅन्ट आणणार बाटिक मध्ये.
अच्छा, पॅन्ट आहे का?
नाही, पॅन्ट पॅटर्न. हा पॅटर्न में पटियाला पाहिजे तर पटियाला भी मिळेल हा पॅटर्न बाटिक मध्ये.
ओके, हे पॅन्ट पॅटर्न मध्ये आहे. त्याच्यामध्ये जर तुम्हाला पटियाला हवं असेल तर पटियाला सुद्धा मिळेल.
प्युअर कॉटन आहे, कलर वलरची गॅरंटी आहे.
कलर जाणार नाही ना?
हा, कलर नाही जाणार हा कपडाची.
सुंदर असा पर्पल कलर आहे, बघू शकता.
हा देव.
बाटिकमध्ये छान छान प्रिंट्स तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतील. प्राइस काय सांगितली?
प्राइस ओनली 750.
750 मध्ये आहे. आणि हे
साइज इसमें एल से लेके 3XL.
L पासून 3XL sizes मिळतील.
अरे
वाव, सुंदर कलर आहे त्याच्यामध्ये,
कलर मिलेल हा पैटर्न में. विजिट करा शॉपला.
मस्त कलर्स आहेत त्याच्यामध्ये, बघू शकता. आपण स्काय ब्लू कलर आहे आणि कॉलर नेक येणार आहे, कॉलर नेक येणार आहे. असे वेगवेगळ्या नेकमध्ये तुम्हाला, हा वेगवेगळ्या नेकचे तुम्हाला इथे dresses मिळतील.
नेक सबका अलग अलग आएगा.
फक्त 750 ला आहेत आणि कलर्स सुपर्ब आहेत, एकापेक्षा एक सुपर्ब. आणि कपडा क्वालिटी छान आहे, मस्तच आहे.
प्युअर कॉटन कपडा.
प्युअर कॉटन कपडा येणार आहे.
हा कपडाची कलर वगैरे नाही जाणार. कलर मिळेल हा पॅटर्न मध्ये शॉपला.
अच्छा अच्छा, ह्याच्यामध्ये
हा कॅप्सूल कपडा आणणार.
अच्छा
हा एकदम सॉफ्ट कपडा. हा कपडाची इस्त्री की जरूरत नाही आहे.
ओके, नेकला पण असं वर्क येणार आहे, बघू शकता. सुंदर आहे, गोल्डन कलरची अशी प्रिंट येईल ड्रेसला.
असं फुल साईज पॅन्ट आणणार.
अच्छा,
असा सिक्वेन्स वर्क मध्ये दुपट्टा आणणार.
आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, हलकं फुलकं असं मटेरियल येईल ड्रेसचं.
सिक्वेन्स वर्क मध्ये दुपट्टा आणणार.
अच्छा, दुपट्ट्याला असं गोल्डनची अशी लाईन येईल आणि दुपट्ट्याला फुल असं सिक्वेन्स वर्क येईल.
फुल साईज दुपट्टा आएगा.
किती ह्याचा आहे दुपट्टा? 2.5 मीटर मध्ये.
2 मीटर राहणार, 2 मीटर.
अच्छा, हे 2 मीटर मध्ये असा दुपट्टा येईल.
और हा पॅटर्न मध्ये कलर मिळेल
ओके,
जसं कलर
वाव, हा देखील सुंदर रंग आहे, बघू शकता, मस्तच आहे. आणि प्रत्येक ड्रेसला असं पॅच येणार आहे नेकला,
एकदम सॉफ्ट मटेरियल आहे.
लाईट वेट असं मटेरियल आहे.
हा दुपट्टा
दुपट्टा छान आहे, मस्तच आहे. हा काय रेंजमध्ये?
हा 750.
750. आणि सायझेस ह्याच्यामध्ये
हा साइजेस मीडियम पासून 3XL.
Medium पासून 3XL.
हा
ओके, मीडियम पासून 3XL sizes मिळतील. वाव, सुंदर आहे. हा देखील बघू शकतो, मस्तच आहे. फंक्शनला वगैरे घालण्यासाठी एकदम लाईट वेट मटेरियल मध्ये आहे.
हा तपासा. कलर मिळेल हा पॅटर्न मध्ये.
ह्याच्यामध्ये सुंदर सुंदर रंग आहेत.
कलर क्वालिटीची गॅरंटी आहे.
अच्छा, हे गोल्डनचं हे आहे, निघणार नाही ना वॉश केल्यानंतर?
हा, शॉपला विजिट करा. नाही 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 नाही, असा नाही जाणार.
ओके, मस्तच आहे.
और हा पॅटर्न मध्ये
वॉश अँड वेअर असं ड्रेस येणार आहे आणि हे धुतल्यानंतर हे गोल्डनची जी प्रिंट आहे ती निघणार नाही म्हणतायत.
हा पॅटर्न मध्ये कलर मिळेल, शॉपला विजिट करा.
ओके.
प्युअर कॉटन मध्ये बाटिक प्रिंट आहे.
अच्छा,
पटियाला पॅटर्न,
नवीन पॅटर्न आहे, बघू शकतात बाटिक मध्ये मस्त प्रिंट आहे.
पटियाला पॅटर्न आणणार हा पॅटर्न
अच्छा, पटियाला पॅटर्न मध्ये. आणि कुठल्या साईजचा ड्रेस आहे हा?
पटियाला.
ही साईज कुठली आहे?
हा साईज एक्सेल.
एक्सेल, 3XL ना?
हा थ्री एक्सेल
अच्छा, 3XL ची साईज आहे ही, बघू शकतात. मोठीच्या मोठी अशी साईज येणार आहे 3XL ची. आणि हा पटियालाची साईज तुम्ही बघू शकता.
पटियाला और फुल साइज मल दुपट्टा आणणार, फुल साइज मल दुपट्टा
ओके, मस्त आहे.
पटियाला पॅटर्न आहे.
फुल साईज म्हणजे 2.5 मीटरचा दुपट्टा येईल.
हा 2.5 मीटर.
आणि काय रेंज आहे ह्याची?
हा 750.
750. ओके, 750 रुपयामध्ये 3XL येईल. साईज काय आहे याची?
हा डबल एक्सेल,
एल पासून
एल पासून 3XL.
3XL पर्यंत 750 ला तुम्हाला हे पटियाला मिळणार आहेत. वाव, सुंदर सुंदर अशा प्रिंट्स तुम्हाला इथे मिळतील, बघू शकता.
तो हा सगळे पटियाला मध्ये
वाव,
कलर मिळेल ना,
ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील, बघू शकतात. छान छान असे कलर्स ह्याच्यामध्ये आहेत अवेलेबल. रेडमध्ये ग्रीनचं कॉम्बिनेशन आहे, ब्लॅकचं कॉम्बिनेशन आहे, ब्लॅक आणि मरूनचं कॉम्बिनेशन आहे. छान छान असे कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हे पटियालामध्ये ड्रेस मिळणार आहेत फक्त 750 रुपयाला.
प्योर कॉटन कपड़ा आना और कलर वगैरह नहीं जाना. और इसमें आपको विजिट कीजिए शॉप पे, बहुत सारे कलर है. हा पॅटर्न मध्ये कलर मिळेल.
अच्छा, ह्याच्यामध्ये छान छान कलर्स मिळतील. तर नक्की तुम्हाला असे dresses घ्यायचे असतील तर ह्या शॉपला व्हिजिट करा.
अनारकली आणणार, विचित्र सिल्क कपड़ा आणणार.
अच्छा, अनारकली पॅटर्नमध्ये विचित्र सिल्कचा हा कप येणार आहे, मटेरियल येणार आहे. बघू शकतात घेरला पूर्ण असं वर्क येणार आहे, मस्तच आहे. आणि नेकला सुद्धा असं वर्क आहे, हँडला थोडंसं वर्क येणार आहे.
और कलर क्वालिटीची फुल गारंटी है.
ओके.
और असा वर्क मध्ये दुपट्टा आणणार, वन साइड दुपट्टा आणणार वर्क मध्ये.
अच्छा,
वर्क मध्ये असा
सुंदर आहे दुपट्टा, बघू शकता. दुपट्ट्याची साईज काय असणार?
साइज 2 मीटर.
अच्छा, 2 मीटरचा असं दुपट्टा येईल. प्राइस ह्याची?
प्राइस ओनली 1050.
1050. आणि साईज ह्याच्यामध्ये?
हा, साईज मीडियम पासून 3XL.
Medium पासून 3XL. Okay. त्याच्यामध्ये असे कलर्स मिळतील तुम्हाला त्या पॅटर्नमध्ये. छान आहेत. 1050च्या रेंजमध्ये असे सुंदर सुंदर ड्रेसेस तुम्हाला मिळतील.
असा वर्कला दुपट्टा आणणार. और हा 3XL
मीडियम पासून 3XL पर्यंत सायझेस आहे त्याच्यामध्ये.
एकदम सॉफ्ट कपड़ा और कलर क्वालिटीची फुल गारंटी है. कलर वगैरह नहीं जाणार कपड़ाची.
अच्छा,
और हा कपड़ाची इस्त्री की जरूरत नाही.
वाव, हा देखील मरून मध्ये खूप सुंदर आहे कलर, बघू शकता. फुल असा घेर येईल अनारकलीचा. जर अनारकली पॅटर्नमध्ये तुम्हाला असं फेस्टिव्ह सीझनसाठी असे ड्रेसेस हवे असतील तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता तसे ड्रेस. फक्त 1050ला. हेच ड्रेस आपण दुसऱ्या शॉपमध्ये घ्यायला गेलो तर 1500-2000च्या रेंजमध्ये मिळतील. इथे फक्त तुम्हाला wholesale रेटमध्ये हे ड्रेसेस मिळणार आहेत, हे लक्षात घ्या. wholesale रेटमध्ये 1050 रुपयामध्ये तुम्हाला असे सुंदर सुंदर ड्रेसेस मिळतील.
और शॉपला विजिट करा. हा पॅटर्न मध्ये बहुत सारे कलर है. और अनारकली पॅटर्न येणार, प्योर कॉटन कपड़ा है
अच्छा,
और कलर क्वालिटी फुल गारंटी है.
अनारकली पॅटर्नमध्ये आहे, बघू शकता. प्युअर कॉटनमध्ये हा ड्रेस आहे. घेर तुम्ही बघू शकता, मोठाच्या मोठा असा घेर येणार आहे आणि नेकला असं वर्क सुद्धा आहे.
हैंड वर्क आएगा
हे देखील ड्रेस फेस्टिव्ह सीझनमध्ये घालण्यासाठी छान आहेत.
और फुल साइज पैंट आना, full size, side pocket, elastic नाड़ी
अच्छा,
और फुल साइज मल दुपट्टा.
सुंदर आहे, बघू शकता ड्रेस. ऑफिस वेअरसाठी सुद्धा तुम्ही हे घालू शकतात, असे ड्रेसेस आहेत. प्राइस काय ह्याची?
प्राइस ओनली 950.
950 रुपयामध्ये आहे. आणि सायझेस?
साइजेस मीडियम पासून 3XL.
अच्छा, मीडियम. मस्तच आहे.
प्योर 100% कॉटन है और फुल साइज दुपट्टा आणणार.
आणि नेकला असं प्रत्येक ड्रेसला वेगवेगळं असं नेक पॅटर्न येईल, बघू शकता. 950च्या रेंजमध्ये इथे सुंदर सुंदर प्रिंट्स तुम्हाला इथे मिळतील.
ये प्योर कॉटन है, मल कॉटन प्योर। थोड़ा सा गला का हैंडवर्क पैटर्न आएगा नेक
अच्छा, वी नेक आहे
वी नेक मध्ये, और ये फुल साइज दुपट्टा,
आणि हाताला सुद्धा अशी पट्टी येईल, बघू शकतात. मस्तच आहे.
100% कॉटन कपड़ा, एकदम सॉफ्ट कपड़ा,
कपडा क्वालिटी चांगली आहे आणि मुळात कपडा क्वालिटीची गॅरंटी आहे कपड्याची, कलर्स वगैरे जाणार नाही, फुल अशी गॅरंटी येणार आहे कपड्याची. फक्त 950च्या रेंजमध्ये.
प्योर कॉटन कपड़ा। आप विजिट करिए शॉप पे, बहुत सारे पैटर्न है दुकान पे, तो आपको मतलब इसमें पार्टी वेयर, डेली यूज बहुत सारे पैटर्न मिलेगा। विजिट करा शॉपला।